Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांचे इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात सहर्ष स्वागत. शुभेच्छुक माननीय श्री रवींद्र माने, शिवसेना जिल्हाप्रमुख कोल्हापूर, तसेच सर्व पदाधिकारी, शिवसैनिक, युवा सैनिक व महिला आघाडी. कुंभोज देवमोरे मळ्यात दिवसा चोरीचा प्रयत्न, पोलीस यंत्रणेचे दुर्लक्ष. कुंभोज तालुका हातकणंगले येथे कुंभोज कोळीमळा रोडवर असणाऱ्या सुभाष देवमोरे यांच्या शेतातील घरामध्ये काही अज्ञात चोरट्यांनी चोरी करण्याचा दिवसा प्रयत्न केला. सकाळी 10 वाजता शेतात कामासाठी असणारे रंगराव काटे हे घराकडे जात असताना त्या ठिकाणी 3 ते 4 व्यक्ती काहीतरी करत असल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. यावेळी त्यांनी कोण आहे असे विचारले असता सदर व्यक्तींनी त्यांच्यावर शस्त्राने पाठलाग करून वार करण्याचा प्रयत्न केला. यावेळी रंगराव काटे यांनी तिथून भिवून पळ काढून रस्त्यावर असणाऱ्या नागरिकांना सदर घटनेची माहिती दिली. यावेळी हातकणंगले पोलिसांना 0230 48 31 33 या लँडलाईन नंबरवरती फोन करण्याचा प्रयत्न केला असता सदर फोन बंद असल्याचे समजले. परिणामी सदर चोरीच्या घटनेबाबत हातकणंगले पोलिसांना गेल्या 2 दिवसापासून सूचना करूनही दर्गेवाडी व मळेभाग परिसरात कोणत्याही पद्धतीची हातकणंगले पोलिसांच्या वतीने गस्त घालण्यात न आल्याने नागरिकांच्यातून संताप व्यक्त होत आहे. यावेळी परिसरातील नागरिकांनी सदर घटनास्थळी धाव घेऊन संपूर्ण व क्षेत्राची पाहणी करून चोरांचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी सदर चोरट्याने तेथून शेजारी असणाऱ्या शेतामध्ये पळ काढला. परिणामी सदर घटनेमुळे दर्गेवाडी, कोळीमळा, शिंगेमळा, कुंडलेमळा परिसरात भीतीचे वातावरण पसरले असून हातकणंगले पोलिसांनी रात्री गस्त घालणे गरजेचे आहे. परिणामी गेल्या 2 दिवसांपासून सदर रोडवरती MH 46 असा क्रमांक असणाऱ्या काही टू व्हीलर गाडीवरून काही अनोळखी युवक जनावरांचे केस कापणे, शिंगे कापणे अशी वेगवेगळी कारणे सांगून शेतीच्या वस्तीमध्ये फिरत असल्याचे दिसून येत आहे. त्याच पद्धतीने दुर्गेवाडी येथे रात्री 2 वाजण्याच्या सुमारास टू व्हीलरवरून 2 ते 3 अर्धनग्न नागरिक अंगाला काळे फासून प्रवास करत असल्याचेही काही नागरिकांनी बघितले आहे. तसेच सदर घटना CCTVत कैद झाली आहे. त्यामुळे कुंभोजसह परिसरातील तसेच मळे भागातील नागरिकांनी दक्ष राहण्याचा इशारा हातकणंगले पोलीस स्टेशन व कुंभोज ग्रामपंचायतीच्या वतीने नागरिकांना देण्यात आला आहे. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी कुंभोजहून विनोद शिंगे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.